जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. आज सकाळी साडेदहाच्या दरम्यान पोलीस अधीक्षक अविनाश बारगाळ यांच्या मार्गदर्शनाखाली शहरी पोलीस ठाण्याच्या अंतर्गत जे काही रेकॉर्डवरील गुन्हेगार असतील त्यांचे घरं सर्च करण्याचं, गुन्हेगार जे काही असतील त्यांच्या घरावर सर्च वॉरंट काढत शोध मोहीम हाती घेतली. त्यामध्ये पंधरा अधिकारी आणि ब्याण्णव पोलीस कर्मचाऱ्यांचा सहभाग होता. चौदा ते पंधरा वेगवेगळे पथक तयार केले आणि त्यामार्फत एकदा सर्च मोहीम सुरू केली. या दरम्यान काही गुन्हेगार असतील त्यांच्या घरात साहित्य, शस्त्र सापडून आले. मात्र एस पीची कारवाई आणि ए सी बीची कारवाई ह्या दोन जे काही घटना आहेत, एस पीची कारवाई एक जण सांगण्यात आली की एस पीनी कारवाई केल्यात एकदा चौदा ठिकाणी बीड शहर पोलीस ठाण्याच्या अंतर्गत. मात्र ए सी बीची कारवाई त्याला कुणीतरी कन्वर्ट केलं, ए सी बीची कारवाई झाली म्हणजे अँटी करप्शनची कारवाई झाली. त्यामुळं एक नव्हे दोन नव्हे तर बघता बघता बीड शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर पोलिसांमध्ये अँटी करप्शनची रेड पडली आणि त्याच्यामध्ये कारवाई झाली अशी चर्चा झाली. त्यामुळं बीड शहर पोलीस ठाण्यातलं वातावरण काही काळ तणावाचं निर्माण झालं होतं. कोणी कोणाला बोलायला तयार नव्हतं, अधिकारीसुद्धा फोन उचलत नव्हते. मात्र खरं काय खोटं काय हेच पाहण्यासाठी या ठिकाणी आपण आलो असता खऱ्या अर्थानं बीड पोलीस अधीक्षक असतील त्यांची जी कारवाई आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली झालेली जी कारवाई आहे ती कौतुकास्पद आहे. मात्र एस पीची कारवाई आणि ए सी बीची कारवाई ह्या दोन घटना पाहता अँटी करप्शनसुद्धा मोठ्या प्रमाणावर बीड जिल्ह्यामध्ये मागच्या काही काळामध्ये त्यांनी कारवाई केल्या, त्यामुळे त्यांचीसुद्धा दहशत नक्कीच कर्मचाऱ्याच्या मनामध्ये आहे. त्यामुळं या ठिकाणचं वातावरण काही काळ तणावाचं निर्माण झालं होतं. मात्र आता या ठिकाणी वातावरण पूर्ण पूर्वपदावर आलेलं आहे, पूर्ण कर्मचारी आलेले आहेत. मात्र कुणीतरी ऐकण्यामध्ये आणि सांगण्यामध्ये बदल झाल्यामुळं ही घटना समोर आली असं या ठिकाणचे अधिकारी असतील त्यांनी बोलून दाखवलं. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह वायबशी.
घरी जाऊ शकतात दिली मी दर पोलीस स्टेशन. धन्यवाद.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.